पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात एक अत्यंत धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. खुंटविहिरीजवळील मालगोंदा गावात एका विवाहित महिलेने आपल्या पतीची कुऱ्हाडीने निर्घृण हत्या करून मृतदेह तब्बल दोन महिने घरातील जुन्या शौचालयाच्या शोषखड्ड्यात दफन केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. मृत व्यक्तीचे नाव यशवंत मोहन ठाकरे, वय अंदाजे पस्तीस असून या प्रकरणी त्याची पत्नी प्रभा यशवंत ठाकरे हिला पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस चौकशीत तिने गुन्ह्याची कबुली दिली असून हत्या कोणत्या कारणामुळे झाली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. यशवंत चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अचानक बेपत्ता झाला होता. दोन महिने उलटूनही घरी परत न आल्याने त्याचे आई वडील चिंतेत होते. जेव्हा त्यांनी प्रभाकडे विचारणा केली तेव्हा तिने यशवंत गुजरातमधील बिलीमोरा येथे मजुरीसाठी गेला असल्याचे सांगितले. मात्र पावसाळा सुरू होऊनही तो घरी न आल्यामुळे संशय अधिकच बळावला. घराबाहेरच्या ओसरीवर अचानक केलेले खोदकाम व शेणामातीने सारवलेला भाग पाहून कुटुंबियांनी पोलिसात तक्रार केली. पोलिसांनी प्रभाला चौकशीसाठी बोलावले, परंतु सुरुवातीला तिने सर्व आरोप फेटाळले. यशवंतचा लहान भाऊ उत्तमची पत्नी मेथू प्रभाच्या घरी आली त्यावेळी दारात पडलेली यशवंतची चप्पल पत्नी प्रभाने मांडीखाली लपवली. त्यामुळे उत्तमच्या पत्नीला संशय आला आणि तिने ही बाब तिचा पती उत्तमला सांगितली. उत्तमने तपास घेतला असता मयत यशवंतच्या घराच्या दक्षिणेस असलेल्या पडक्या शौचालयाच्या शोषखड्ड्याजवळ कुजलेला वास येत होता. तसेच शोषखड्ड्याजवळ माशाही घोंगावत असल्याचे आढळून आल्याने त्यांनी खड्ड्यातील माती माती उकरून पाहिली. त्यानंतर त्या ठिकाणी मृतदेह आढळून आला. घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार दोन दिवसांनी यशवंतचा भाऊ उत्तम याच्या पत्नीने मेथू हिने प्रभाच्या घरात दारात पडलेली यशवंतची चप्पल लपवताना पाहिली. यावरून संशय गडद झाला. तपासांती घराच्या मागे असलेल्या शोषखड्ड्यातून दुर्गंधी आणि माशांची हालचाल दिसून आली. खड्डा उकरल्यानंतर यशवंतचा कुजलेला मृतदेह तीन तुकड्यात भरून गोणीत ठेवलेला आढळून आला. पोलिसांनी प्रभाला अटक करून चौकशी केली असता तिने ती कबुली दिली. कुऱ्हाडीने वार करून यशवंतची हत्या केली व त्याचे शरीर तुकडे शरीराचे तुकडे करून खड्ड्यात टाकले. दुर्गंधी येऊ नये म्हणून औषध टाकल्याचे तिने मान्य केले. या घटनेने संपूर्ण नाशिक जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मृत यशवंतच्या मागे एक मुलगा, आई वडील आणि भाऊ असा परिवार आहे. पोलिसांनी गुन्हा नोंदवून अधिक तपास सुरू केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.